सर्वांना नमस्कार. आज आपण सखी सावित्री समिती माहे नोव्हेंबर 2025चे इतिवृत्त लेखन कसे करायचे हे पाहणार आहोत. सखी सावित्री समिती सभा. आज दिनांक रोजी शाळा येथे सखी सावित्री समिती सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेत शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी, पालक सदस्य उपस्थित होते. सभेत पुढील विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले असता त्यात कोणताही बदल न झाल्याने ठराव आहे तसा मंजूर करण्यात आला. विषय क्रमांक 2, शिक्षणात समान संधी आणि आत्मविश्वास वाढवणे. सखी सावित्री समितीच्या माध्यमातून शिक्षणात समान संधी आणि आत्मविश्वास वाढवणे या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय व प्रेरणादायी महिलांची उदाहरणे देऊन मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थिनींनी भाषणे व चर्चेतून सहभाग घेतला. सखी सावित्री समितीच्या सभेत ठराव मंजूर करण्यात आला की, शाळेत मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहनपर उपक्रम राबवून सर्व विद्यार्थ्यांना समान संधी दिली जाईल. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 3, सखी संवाद उपक्रम. सखी सावित्री समितीतर्फे सखी संवाद उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व वैयक्तिक अडचणी जाणून घेण्यात आल्या. त्यांना आत्मविश्वासाने समस्या मांडण्यास व योग्य मार्गदर्शन घेण्यास प्रोत्साहन देण्यात आले. सखी सावित्री समितीच्या सभेत ठराव मंजूर करण्यात आला की, प्रत्येक महिन्यात सखी संवाद उपक्रम राबवून विद्यार्थिनींच्या समस्या ऐकून मार्गदर्शन केले जाईल. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 4, सन्मानाने वर्तन आणि संवादातील सभ्यता. सन्मानाने वर्तन आणि संवादातील सभ्यता या विषयावर मार्गदर्शन सत्र घेण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेत, घरी आणि समाजात आदरपूर्वक वागण्याचे व सभ्य भाषेचा वापर करण्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. विद्यार्थ्यांनी चर्चा करून आपले विचार मांडले. सखी सावित्री समितीच्या सभेत ठराव मंजूर करण्यात आला की, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी परस्पर सन्मान राखून व सभ्य भाषेचा वापर करावा. विषय क्रमांक 5, बालहक्क आणि बालसुरक्षा जनजागृती. बालहक्क म्हणजे प्रत्येक मुलाला मिळणारे मूलभूत अधिकार. प्रत्येक मुलाला जगण्याचा, शिक्षणाचा, आरोग्याचा, सुरक्षिततेचा आणि प्रेमाचा हक्क आहे. मुलांना शोषण, अत्याचार आणि भेदभावापासून संरक्षण मिळाले पाहिजे. बालहक्कांमुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो आणि ते आत्मविश्वासाने समाजात आपले स्थान निर्माण करू शकतात. बालसुरक्षा म्हणजे प्रत्येक मुलाचे सुरक्षित आणि संरक्षित वातावरणात जगण्याचा हक्क.
मुलांना शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक इजा होऊ नये म्हणून त्याचे रक्षण करणे हेच बालसुरक्षेचे उद्दिष्ट आहे. शाळा, घर आणि समाजात मुलांना आदर, प्रेम आणि सुरक्षितता मिळावी यासाठी सर्वांनी एकत्र प्रयत्न करणे आवश्यक आहे. बालसुरक्षा ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. सखी सावित्री समितीच्या सभेत ठराव मंजूर करण्यात आला की शाळेत बालहक्क आणि बालसुरक्षा याविषयी नियमित जनजागृती उपक्रम राबवले जातील. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 6, व्यसनमुक्ती आणि आरोग्यदायी जीवनशैली. कार्यक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये नकारात्मक सवयीपासून दूर राहण्याची जाणीव निर्माण करणे आणि आरोग्यपूर्ण जीवन जगण्याची प्रेरणा देणे हे होते. व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगत आरोग्य राखण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि सकारात्मक विचार यांचे महत्त्व सांगितले. व्यसन नाही, आरोग्य हाच खरा आनंद या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली आणि त्यांनी व्यसनांपासून दूर राहण्याची शपथ घेतली. सखी सावित्री समितीच्या सभेत ठराव मंजूर करण्यात आला की शाळेत व्यसनमुक्ती आणि आरोग्यदायी जीवनशैलीबाबत नियमित विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याचे महत्त्व रुजवले जाईल. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 7, ऐनवेळी उपस्थित होणारे विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.